आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी पाचोरा पीपल बँकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी त्या उमेदवारीसाठी मी उद्या सकाळी 10 वाजता गजानन महाराज मंदिर, पुनगाव रोडला इथे प्रचाराचा नारळ फोडतोय. तिथं आम्ही संपूर्ण मराठे परिवार, माझे काका, पप्पा, माझे काका, माझा भाऊ, आम्ही पूर्ण सगळे हजर राहणार आहोत. तरी जितके आमचे काकांचे, आमचे सगळ्यांचे हितचिंतक आहेत, जितकेही लोक आहेत, त्यांनी उद्या जास्तीत जास्त प्रमाणात तिथे येण्याचा प्रयत्न करावा आणि आम्ही प्रचाराची उद्यापासून सुरुवात करणार आहोत. आता माझ्या उमेदवारी हा जो झालेला आहे, तर मला मतदान का? तर मला आज एकच विषय बोलायचा आहे की पहिला एकच मुद्दा बोलायचा आज की मी मतदार जे सभासद आहेत आपले, त्यांना मतदानाचा हक्क मिळवून दिलेला आहे माझ्या एका उमेदवारी अर्ज ठेवल्यामुळे. आणि आता आमच्या संपूर्ण मराठे परिवाराचं लोकांसोबत काय संबंध आहेत, अमुक आहेत, ठमुक आहेत, आम्हाला आमचं गुडविल बघायचं आहे. आम्हाला प्रचार तर करायचाच आहे, पण उमेदवारी मी पूर्ण कायम ठेवणार आहे आणि पूर्ण माझ्या जितकं मला फाईट करता येईल तितकं शेवटपर्यंत मी फाईट करणार आहे.